नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आश्चर्य वाटते? हो, वाटत असेल का? कारण काल आपल्या लाडक्या भारताच्या लाडक्या केंद्रीय अर्थमंत्री, तुम्हाला माहिती आहे, निर्मला सीतारामन यांनी आर्थिक budget सादर केलं मित्रांनो. हो, दोन हजार पंचवीसचं आर्थिक budget आपल्या भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी सादर केलं आणि त्या बजेटमध्ये तुमच्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले मित्रांनो. यामध्ये असे काही निर्णय ठरले की ज्यामुळे काहींच्या झोपा उडाल्या, हो, आणि काही तर गगनात मावत नाही
गजब बेइज्जती है।
येत. हो मित्रांनो, तर हे budget नेमकं काय आहे, चला सविस्तर बघूया. मित्रांनो, निर्मला सीतारामन यांनी जे आर्थिक budget सादर केलं त्यामध्ये पहिला निर्णय घेतला की आता तुम्ही जॉब करत असाल, तुमचा बिझनेस आहे एखादा, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असो, बारा लाखांपर्यंत आता तुम्हाला टॅक्स द्यायची गरज नाहीये. हो मित्रांनो, बारा लाखांपर्यंत आता तुम्हाला कोणताही इन्कम टॅक्स भरावा लागणार नाहीये मित्रांनो. लक्षात घ्या, परत सांगतो बघा, तुम्ही जॉब करत असाल, एखादा उद्योग आहे तुमचा, किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या क्षेत्रात आहात, म्हणजेच युट्यूबर लोकांसाठी तर अतिशय महत्त्वाचा निर्णय मित्रांनो. हो, युट्यूब क्षेत्रात जे आहेत मित्रांनो युट्यूबर लोक, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे की बारा लाखांपर्यंत आता त्यांना कोणताही टॅक्स द्यायची गरज नाहीये. त्यामुळे हा निर्णय अतिशय चांगला आहे मित्रांनो, सर्वसामान्यांना लागू पडणारा हा निर्णय आहे. सोबतच मित्रांनो, या निर्णयात आता बारा लाखांपर्यंत तुम्हाला टॅक्स लागणार नाही हे तुम्हाला माहिती, पण या व्यतिरिक्त जर तुम्ही महिन्याला समजा एखाद्या वेळेस तुमचा उद्योग आहे, बरोबर, एखादा उद्योग तुम्ही करताय किंवा एखादा तुम्ही जॉब करताय आणि जर तुम्ही दर महिन्याला एक लाख रुपये कमवताय, लक्ष द्या, जर तुम्ही एका लाखापेक्षा वर कमाई करताय तरी सुद्धा तुम्हाला टॅक्स आता लागणार नाहीये मित्रांनो. लक्षात आलं? तुमचं anual budget किती ठरणार आहे? बारा लाख रुपये, बरोबर. परंतु जर तुम्ही महिन्याला एक लाख रुपये करताय आणि वार्षिक तुमचं समजा दहा लाख रुपये, अकरा लाख रुपये असं इन्कम जनरेट होतोय, पूर्ण पूर्ण अॅन्युअल टर्नओव्हर तुमचा दहा अकरा लाख रुपये जनरेट होतोय, तरी तुम्हाला टॅक्स लागणार नाही. जर तुमचं बारा लाखाच्या वर अॅन्युअल टर्नओव्हर जातोय तर तुम्हाला टॅक्स लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा निर्णय हा सर्वसामान्यांसाठी. हो मित्रांनो, विकसित भारतामध्ये शून्य गरिबी, शून्य गरिबी, दर्जेदार शिक्षण आणि व्यापक दरात परवडणारी आरोग्य सेवा या सर्व गोष्टी शासनातर्फे प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. खरंच असं होऊ शकते का मित्रांनो? तुम्हाला वाटते असं होऊ शकते? बघू आता भविष्यात कळेलच मित्रांनो. हो, तर लक्ष द्या, परत सांगतोय, विकसित भारतामध्ये शून्य गरिबी, दर्जेदार शिक्षण आणि व्यापक दरात परवडणारी आरोग्य सेवा देण्याचा निर्णय आता केंद्राने घेतला मित्रांनो. असं budget निर्मला सीतारामन यांनी सादर केलंय. आता बघू यावर शासन किती टक्के खरं उतरते. त्यानंतर तूर, उडीद, तुमची मसूर, तर या अशा डाळींवर विशेष लक्ष केंद्रित करून या सर्व डाळींसाठी म्हणजे यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र शासनातर्फे सहा वर्षांचा कार्यक्रम सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला मित्रांनो. हो, म्हणजे यासाठी तुम्हाला सहा वर्षाची एक विशिष्ट योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जाणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून तूर असेल, उडीद असेल आणि मसूर असेल तर या उत्पादक शेतकऱ्यांवर विशेष विशेष लक्ष केंद्रित करून त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचा प्रयत्न शासनातर्फे केला जाणार आहे आणि त्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न सुद्धा शासनातर्फे केला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची योजना दोन ते तीन दिवसापासून जे सोशल मीडियात वारंवार जी चर्चा होते की शेतकऱ्यांसाठी कृषी धनधान्य योजना चालू करणार आहे, तर काय आहे तर बघा, शंभर जिल्हे पूर्ण भारतामध्ये जेवढे शंभर जिल्हे आहेत तर शंभर जिल्ह्यांसाठी कृषी धनधान्य योजना ही शेतकऱ्यांच्या हितांसाठी कृषी धनधान्य योजना राबवली जाणार आहे मित्रांनो. अजून तरी या योजनेची काही पीडीएफ वगैरे म्हणजे जी आर वगैरे अजून स्पष्ट झालेला नाहीये, फक्त बजेटमध्ये याची घोषणा करण्यात आली. तुम्हाला माहिती आहे की budget काल सादर झालंय, बरोबर, आणि शेतकऱ्यांसाठी कृषी धनधान्य योजना राबवण्याचा निर्णय सुद्धा शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर देशातील शेतकऱ्यांना सुमारे सहा कोटी नवीन शेतकरी, बघा लक्ष द्या, सहा कोटी नवीन शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड शासनातर्फे वाटप केले जाणार आहे. हो मित्रांनो, देशातील नवीन जे शेतकरी आहेत त्यापैकी सहा कोटी शेतकरी, देशातील सुमारे सहा कोटी शेतकऱ्यांना नवीन किसान क्रेडिट कार्ड शासनातर्फे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि सोबत याच किसान क्रेडिट कार्डची लिमिट तुम्हाला माहिती आहे आधी की दोन पॉईंट साठ लाख रुपये एवढी मुदत कितीचं कर्ज तुम्हाला या किसान क्रेडिट कार्डवर दिलं जात होतं, बरोबर, दोन पॉईंट साठ लाख रुपये कर्ज तुम्हाला दिलं जात होतं. परंतु याच आता किसान क्रेडिट कार्डची लिमिट वाढवून शासनातर्फे पाच लाखांपर्यंत मुदत कर्ज तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजे आता किसान क्रेडिट कार्डची लिमिट पाच लाखांपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे वळूयात, देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या असो, सामाजिकदृष्ट्या असो, मानसिकदृष्ट्या असो, तर देशातील महिलांना सक्षम करण्यासाठी शासनातर्फे कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे मित्रांनो. हो, देशातील ठिकठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे तुमचे महिला बचत गट असतात त्यांच्या मार्फत महिलांना महिला कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. विविध ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत आणि त्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकास कार्यक्रम देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, म्हणजे प्रशिक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सोबतच अंगणवाड्यांमध्ये आधी जी पोषण ट्रॅकर योजना शासनातर्फे राबवण्यात आली, तुम्हाला माहिती असेल कदाचित की पोषण ट्रॅकर शासनातर्फे राबवण्यात आली, बरोबर, तर या योजनेला आता वाढवून तुमच्यासाठी परत अंगणवाड्यांमध्ये पोषण टू पॉईंट झिरो योजना शासनातर्फे राबवली जाणार आहे मित्रांनो. हो, शासनातर्फे पोषण टू पॉईंट झिरो योजना परत दोन हजार पंचवीस मध्ये शासनातर्फे राबवली जाणार आहे. त्यानंतर I I T मध्ये सहा हजार पाचशे जागा शासनातर्फे वाढवल्या जाणार आहेत. I I T सेक्टरमध्ये तुम्हाला माहिती आहे की I I T मध्ये आता किती शासन देशात जी वाढती बेरोजगारी आहे त्यावर शासनाने लक्ष देत अजून तरी मला माहिती आहे की बेरोजगारी किती आहे, बरोबर, या जागाने काही होणार नाही, परंतु शासनातर्फे विविध चालू कार्यक्रम आणि त्यांच्यामार्फत तुमच्यासाठी रोजगार निर्मिती सुद्धा करण्याचा निर्णय शासनाचा आहे मित्रांनो. तर यासाठी I I T मध्ये सहा हजार पाचशे जागा वाढवण्याचा निर्णय शासनाने घेतला मित्रांनो. त्यानंतर एस सी एस टी प्रवर्गातील ज्या महिला असतील, म्हणजे ज्या दारिद्र्य रेषेखालील महिला असतील, एस टी आणि एस सी प्रवर्ग, लक्ष द्या, एस सी आणि एस टी प्रवर्गातील ज्या महिला असतील त्यांना दोन कोटींचे मुदत कर्ज देण्याचा निर्णय सुद्धा शासनातर्फे घेण्यात आला आहे मित्रांनो. हो, दोन कोटीपर्यंत तुम्हाला मुदत कर्ज आता दिलं जाणार आहे. सोबतच देशात वाढत्या क्रांतीवर लक्ष देता शासनातर्फे नवीन तीन ए I centre उघडण्याचा निर्णय केंद्र शासनातर्फे घेण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि यासाठी पाचशे कोटींची निधी म्हणजेच पाचशे कोटींचा निधी सुद्धा शासनातर्फे दिला जाणार आहे मित्रांनो. देशातील आरोग्य सेवांवर सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे. मेडिकल अभ्यासक्रमात आता पंच्याहत्तर हजार, लक्ष द्या, पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्याचा निर्णय केंद्र शासनातर्फे घेण्यात आलेला आहे मित्रांनो. देशात जे आधी मी तुम्हाला सांगितलं की व्यापक दरामध्ये मेडिकल सेवा पुरवण्याचा निर्णय जो शासनाने घेतला त्यावर लक्ष देण्यासाठी मेडिकल अभ्यासक्रमामध्ये आता पंच्याहत्तर हजार जागा केंद्र शासनातर्फे वाढवल्या जाणार आहे. त्यानंतर जे शासनातर्फे जलजीवन मिशन राबवले जाते, तुम्हाला माहिती की जलजीवन मिशन राबवले जाते शासनातर्फे, तर जलजीवन मिशन अंतर्गत देशातील प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरात प्रत्येक नळापर्यंत, लक्ष द्या, प्रत्येक गावात प्रत्येक घरात प्रत्येक नळापर्यंत पाणी पोहोचवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आणि त्यामार्फत योजना सुद्धा राबवली जाते. लक्ष द्या, प्रत्येक घरापर्यंत पाणी म्हणजे प्रत्येक नळापर्यंत पाणी पोहोचवण्याची नवीन योजना शासनातर्फे राबवली जाणार आहे. आणि जलजीवन मिशन तर तुमची आहेच, तर या योजनांमधून प्रत्येक घरामध्ये प्रत्येक नळापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न शासनाचा राहणार आहे मित्रांनो. आणि सर्वात शेवटी आहे जे देशातील नवीन उद्योगपती आहेत, म्हणजेच तुम्ही एखादा नवीन उद्योगधंदा ओपन उघडला आहे आणि त्यासाठी तुम्हाला कर्ज वगैरे हवं असेल तर देशातील नवीन उद्योगपतींना दोन कोटी रुपयांपर्यंत कर्ज शासनातर्फे दिलं जाणार आहे. हो, लक्ष द्या मित्रांनो, दोन कोटीपर्यंत कर्ज केंद्र शासनातर्फे तुम्हाला दिलं जाणार आहे, केव्हा? नवीन उद्योगपतींना. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यातर्फे दोन हजार पंचवीस चं आर्थिक बजेट सादर करण्यात आलं मित्रांनो. आणि यामध्ये तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.